प्रकारे फेक न्यूज नाही आहे, तर सर्वांनी समजून घ्यायचं आहे की काय आहे नोटीस. तर बघा, रेफरन्स आहे ऍडव्हर्टाइजमेंट डेटेड आठ बारा दोन हजार पंचवीस, जे की आपली बघा आपण ज्याच्यासाठी अप्लाय करत आहे त्यासाठी आहे. तर बघा कोणकोणते पद आहेत, तर बघा stenographer, stenographer lower grade, clerk, staff, driver, peon, हमाल, फराश on the establishment of the यासाठी. तर बघा लास्ट डेट काय आहे, तर बघा ऑनलाईन ऍप्लिकेशनची इथं दिलेले आहे सरळ सरळ सहा एक दोन हजार सव्वीस. सर्वांना माहित आहे पाच जानेवारी आणि पाच वाजताचा आपला टायमिंग होता. आणखी वेबसाईट ही सुरू झालेली नाही आहे, परंतु थोड्या वेळामध्ये लवकरात लवकर ही अपडेट येणार आहे आणि अपडेटचा व्हिडिओ जशी वेबसाईट वेबसाईट स्टार्ट होईल तसं मी तुम्हाला सांगणारच आहे. ओके, अगोदर तुम्हाला बघा आज आपलं पन्नास के जे काही टार्गेट आहे ते कंप्लीट झालं होतं पन्नास हजार सबस्क्रायबरचं. त्या संदर्भामध्ये आपण आपल्या सर्व कोर्सेसवरती पन्नास टक्के डिस्काउंट ठेवलेलं आहे ऍप्लिकेशन वरती. तुम्ही बघा जबरदस्ती नाही, ज्यांची इच्छा असेल ते घेऊ शकता. ओके, स्पेशल फिफ्टी हा आपला एक कोर्स आहे की भरून घ्या. ओके, तर तर मी भरला नाही आहे, बिलकुल भरून घ्या. एक दिवस वाढलाय, एक दिवस वाढला फक्त, एवढं लक्षात घ्या. असं नाही की तुम्हाला असं वाटत असेल की आता तारीख वाढली म्हणजे कमीत कमी आठ ते दहा दिवस मिळतील, तसं नाहीये, फक्त एकच दिवस वाढलेला आहे. तेही का बरं, कारण की आज सकाळपासून वेबसाईट चालत नव्हती म्हणून. ओके, जर आज जर व्यवस्थितरित्या सुरळीतरित्या जर वेबसाईट चालली असती तर कुठंतरी ही जी तारीख आहे, एक दिवस जो काही एक्सटेंड झाला हा वाढला नसता, लक्षात घ्या. ओके, तर बघा आपली जी रास्त मागणी होती की हे झालंच पाहिजे, तर ते झाले म्हणजे बघा वेबसाईट मिळालेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटत होतं, मला सुद्धा वाटलं होतं की आता काही जी काही तारीख आहे हे वाढणार नाही, परंतु जी काही नोटीस आहे जशी आली तसं तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवून घेण्याचा प्रयत्न केला. थोडं बाहेर होतो त्याच्यामुळे डिले झालं. ओके, तर असो, ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी भरून घ्या. ओके, हे शेवटची संधी आहे असं समजायचं. ह्यानंतर कुठल्याच प्रकारे फॉर्मची जे काही डेट आहे फिलअपची ते वाढणार नाही, सर्वांनी समजून घ्यायचंय. ओके, तर असो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच. आशा करतो दिलेली इन्फॉर्मेशन सर्वांना आवडली असेल. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण की जेन्युइन आणि हंड्रेड पर्सेंट जे ऑथेंटिक माहिती आहे हे आपलं चॅनल देत असते म्हणून. ओके, तर असो, thank you.